कोणी सांगितलं का आम्ही लढवणार नाही?
लढवणार तुम्ही बोललेलेच आहे, आता तुमचा प्रचार चालू आहे.
मग तुम्ही लढवली काय? तुमच्या सदिच्छा पाहिजेत, शुभेच्छा पाहिजेत, आपण लढायचं आहे.
पण प्रश्न असा आहे की आता हे शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांनी बहुजन विकास आघाडीचं पण नाव घेतलंय, त्यांच्या संयुक्त उमेदवाराच्या याच्यावर प्रचारामध्ये केलेलं आहे. तर आम्हाला हेच विचारायचं की आपण स्वतंत्रपणे पुन्हा लढणार आहे?
सर्व पक्षाशी माझे मैत्रीचे संबंध आहेत, सर्व पक्षाच्या नेत्यांशी. महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सर्व पक्षातल्या नेत्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. सगळेजण मला आपला मानतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बहुजन विकास आघाडीला या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने पाठिंबा द्यावा, म्हणजे विषय संपेल. आम्ही ही अगदी नैसर्गिक हक्काने ही जागा आमची आहे. 3 आमदार वसईसारख्या वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी 109 नगरसेवक, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं सभापतीपद, तालुकाचं सभापतीपद, अनेक ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे सगळ्यात जास्त सरपंच पालघर जिल्ह्यामध्ये आमचे आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आमचे आहेत. त्याच्यामुळे नॅचरली या जागेवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही ही जागा लढणार आहोत
आपला उमेदवार आपण कधी घोषित करणार?
लवकरच. कारण माझी अडचण अशी आहे का आपला एकमेव पक्ष असा आहे का जिकडे 8-10 इच्छुक झालेले आहेत, 8-10 इच्छुक झालेले आहेत. मला लढवणं हे फायनल आहे, तुमच्या माहितीकरता सांगतो. उमेदवार आम्ही सगळे माझे सहकारी आहेत, वरिष्ठ सहकारी, त्या सगळ्यांना घेऊन कोणता उमेदवार आणि परत समजुती काढणं म्हणजे एकमत कसं करता येईल, हे एकमतच बाकी आहे. बाकी उमेदवार आपण लढणार.
याबाबत चिन्हासंदर्भात काय वाद आहेत का?
चिन्हासंदर्भामध्ये चिन्ह 8 दिवसामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे. सोशल मीडिया एक वर्ष तुम्हाला माहिती आहे, दुर्दैवाने चिन्हाबाबत चिटिंग करून आम्हाला फसवलं गेलं. ठीक आहे, ज्याची त्याची करणी. आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे का या सोशल मीडियामध्ये अगदी आज चिन्ह मिळालं उद्याला लोकांपर्यंत पोचणं, कारण का त्याचा अनुभव तुम्ही महाराष्ट्रातल्या दोन पक्षाच्या निशाणीच्या बाबतीत घेतलेला आहे आणि त्यांच्यातल्या दुसऱ्या गटाला किंवा पहिल्या गटाला जे म्हणा ते त्यांना मिळालेली निशाणी मला वाटते सर्वदूर पोचली. त्याच्यामुळे आजच्या युगामध्ये चिन्ह पोचवणं फार कठीण नाही.
पण या निवडणुकीमध्ये आपल्या प्रचाराचे काय मुद्दे असतील?
विकास कामं आम्ही जी केलेली आहेत ती विकास कामं किंवा अगोदर जी केलेली आहेत ती विकास कामं, आजपर्यंत तुम्ही आमचा प्रचार बघितला तर आम्ही आमच्या कामावर भर देतो किंवा आम्ही काय करणार आहे, फ्युचर प्लॅनिंग काय त्याच्यावर करतो. समोरचा कोण कसा आहे, इकडे सुरुवात करताना आपल्या एका पत्रकार मित्रांनी सुरुवातच सांगितली का अगोदर या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग अ गटाचा होता, मग ब गटाचा होता आणि आता आपण क गटात जायच्या तयारीत आहेत वगैरे वगैरे जे काय तुम्ही बोलले. तर या प्रकारच्या लोकांवर टीका करण्याची आम्हाला काहीही गरज नाही. लोक अंगठाछाप असतील पण त्यांना व्यवहारी ज्ञान असते, त्याच्यामुळे व्यवहारी ज्ञान असलेले लोक लोकांना ओळखतात.
मला महायुती किंवा महाविकास आघाडीकडून
जिंकल्यानंतर एनडीएला सपोर्ट करणार का इंडियाला जिंकल्यानंतर?
माझा प्रत्येक वेळी भर माझ्या विभागाला प्राधान्य कोण देतोय, माझा सपोर्ट माझ्या विभागाच्या विकासाकरता, आपल्या लोकांच्या विकासाकरता आणि समाजातल्या सर्व थरातल्या लोकांना जो पक्ष बरोबर घेऊन जाईल, जो सरकार बरोबर घेऊन जाईल त्याला असणार.
महायुती की महाविकास आघाडी पाठिंबा मागितला होता.
माझे सगळ्यांशी चर्चा झालेली आहे, सगळ्या मी एका पक्षात दोन पक्ष नाही, मी इकडे आता तुमच्यासमोर बोलला ना, सगळ्या पक्षाची माझ्या मैत्रीचे संबंध आहेत, करावा सपोर्ट मला. आमची बहुजन विकास आघाडी
आपला उमेदवार कधीपर्यंत डिक्लेअर करण्यात येईल?
येत्या 4-6 दिवसात.
खासदार आता
आणि तुमच्या माहिती करता सांगतो, फक्त उमेदवाराची औपचारिकता बाकी आहे, बाकी आमचं तुम्हाला माहिती आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सभा, मीटिंग, चर्चा, कार्यकर्त्यांची बोलणं हे सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. जव्हार मुखाड्यापासून पालघरमध्ये देखील मी गेलेलो, जव्हार मुखाड्याला आमचे काशीनाथ पाटील व अन्य त्या मंडळींनी 2-3 सभा घेतल्या. वसईतल्या Virar east west, Sopara east west, Vasai east west गाव अशा प्रकारच्या मीटिंग झाल्या. त्यामुळे मीटिंग चालू आहेत, आमचा प्रचार चालू आहे.
सर्व पक्षांनी आपले स्टार प्रचारक घोषित केले. आपला स्टार प्रचारक कोण असेल?
काय
स्टार प्रचारक कोण असेल?
स्टार प्रचारक.
हे काय इकडे बसलेले आहेत ना, आम्ही सगळे स्टार आहेत.
आतापर्यंत
यांच्याकडे काही स्टार आहेत, आमचा कार्यकर्ता स्टार आहे, आमचा कार्यकर्ता स्टार आहे, कारण का तो प्रामाणिकपणे काम करत असतो. त्यामुळे स्टार प्रचारक आम्ही सगळे आहेत.
मविआला सीट सोडली आणि उमेदवाराची अट गावीच म्हणून काय सांगणार? मविआला सीट सोडली मित्र पक्षाने आणि उमेदवार गावी.
तर लोक मला माझ्या तोंडात शेण घालतील का? मी टीका करायची तुमचं ऐकून आणि मीच ते करायचं. माझ्या पक्षामध्ये प्रामाणिक असलेला, ज्यांनी पक्षाकरता खस्ता खाल्लेल्या, त्याची आर्थिक स्थिती बेताची असली तरी चालेल, पण तो माझ्या पक्षाचा कार्यकर्ताच माझा उमेदवार असणार.